इंदिरा तोही म्हणून राहिली टाकलं आम्हाले, आणि गंगा तोही म्हणून राहिली, पार्वती तोही म्हणून राहिली. तर एक विचार करा तुम्ही, तिनं मले सांगितलं, मी तिची ननद होय, ते माय भाऊजय होय, हां, तर तिनं मले नाही नेलं असतं काय, मले टाकून दिलं असतं काय, मले तर घेऊन गेली असती, असं तिच्या मनात राहिलं असतं. काही काय बेय तर ते मले तर घेऊन गेली असती. हं? असं नाही बेबी बाई, आम्हाला नाही नेलं तुम्हाला नेलं असतं, तुम्हाला बी परख परखच मानते ते, काही असं थोडी आहे का तुम्हाला घरचं मानते, तुम्हाला टाकू टाकू तर राहते. काय बोलता तुम्ही, मला नेलं असतं.
अव कल्ला नको करा, कोणीच कल्ला नको करा. मी सांगतो 10 मिनिटात गाडी येते. शांताबाई 10 मिनिटात गाडी पाठवते, 5 मिनिटात आपण तिथं 5 मिनिटात पोहोचून जाते. गाडी पाठवते का विमान पाठवते ते? हा, तुला कोणी सांगितलं वा कमला ते 5 मिनिटात पाठवते विमान म्हणून? मी फोन केली होती शांताबाईले तिकडे जाऊन, तुम्ही इकडे कल्ला करून राहिल्या. आणि मी तुमच्यावानी मांग फटाके नाही फोडत. मी तिला फोन करून सीधी बोलली, तुला सांगितलं नव्हतं तर कायले सांगितलं म्हटलं, काऊन तू आम्हाला टाकून चालली गेली म्हटलं. फोन करून बोलली तेव्हा तिनं मला सांगितलं 5 मिनिटात गाडी पाठवतो म्हणे. तुमच्या वाणी काय मोक्काच पाहता तुम्ही, तर चान्स पाहता तुम्ही, कोण्या व्यक्तीला बोलायचा चान्स पाहता तुम्ही का गलती सापडते काय, गलती सापडते काय, तवरल्याच राहता जशा बोलाले. का समजून घेत जावं समोरच्या माणसाले, जरासं समजून घेत जा. त्याची बी काही मजबुरी राहते तेव्हाच गलती करते, जाणून बुजून कोणी गलती करत नाही. आणि तिनं नेवाचं नाही राहिलं असतं तर त्यांनी सांगितलंच नसतं सारेले. घुमू घुमू अर्ध्या रातपर्यंत सांगितलं तिनं, घुमू घुमू सारेले. तर काय मजाक केली असेल तिनं? एवढी मोठी देवाधर्माची मजाक करते का कोणी? नाही तिला समजलं का ट्रॅक्टरात मावन नाही म्हणून. तर एकटा एकटा एकट्या एकटीचा दिमाग किती चालणार आहे? हा, तर समजून घ्या जरासं, समजून घेत जा, बोलू नका एवढ्या. येते आता 5 मिनिटात 10 मिनिटात गाडी येते. हा, बोलली मी तिच्या संग, पाठवतो म्हणे 10 मिनिटात गाडी म्हणे.
हो ना बाई, इथं कलकल कलकल करून राहिल्या, उलट सीधं उलट सीधं तिले बोलून राहिल्या. आणि एक जणाले एकाले एकाही जणाले अशी दिमाग नाही येत अगं फोन करून तिले बोलू द्यावं म्हणून. हा
हो, मांग मांग बोलून राहिल्या त्या तिच्या, म्हणजे झगडा करायला तयार. असं नाही का झगडा करू नाही, चांगलं राहू, आपण आपलं समजून घेऊ, असं नाही. अरे वा रे वा कमला, बनली तू पंतप्रधान. ह्या वर्षी तुझ्या तर वाटते निवडून. आता भारताची पंतप्रधान कोण? कमला हर्षवर्धन मजबूत आहे. हा चलो, तालिया तो बनती है, बजाव.
अरे गंगा,
काय हो रमेशचे बाबा, काय झालं?
अरे बा गाडी आली ना तिकडे, चला ना, गाडी आली ना, पाठवली रामदास भाऊ ना, चला चला पटापट चला.
पाय आली का नाही गाडी 10 मिनिटात तर. चला हो, चला लवकर लवकर आता. चाललं लवकर, जागा भेटली पाहिजे ना. नक्का मीच बोललो बाई शांताबाईले, पाठवली बाई शांताबाईनं 10 मिनिटात गाडी पाठवली. चला आता पटकन जाऊ. मग दुसऱ्याची अडचण बी समजून घ्यावं लागते, असं एकदम बोला नाही लागत उतरून. हो हो कमला, चुकीच झाली बापा माईवाली बी, मी बी बोलू लागली. होते कधी कधी आपलं दिमाग सनकलं म्हणजे. चला आता पटकन.
हा पोचलो बा, जय अष्टमहासिद्धी.
अजून जाऊ का काकू आता अजून आपल्या गावले? अजून घेऊन येऊ का राहिले सुहिले लोक?
हो, आता तू कोणती गाडी पाठवला तर तवा?
हो काकू, 15-20 जण घेऊन येईन तो. अजून राहिले सुहिले अजून घेऊन येतो मी.
अजून गोल्याचे बाबा, गोल्या कसं करायचं रे? अजून धाडाचा का अजून ऑटो? ऑटो म्हणतो हट बापा, ट्रॅक्टर.
मी तर म्हणतो शांते होऊन जाईन, तेवढ्या गाडीनं येऊन जाईन. आपल्या ट्रॅक्टरातच येत होते मायाबीन पुरेचे पुरे. हे सामान पाय बरं किती मोठं सामानच्या यानं लोक नाही आले, आता ट्रॅक्टरातच तर येत होते.
हो ना, त्या हिशोबानंच तर सांगितलं होतं मी सारायले, एका ट्रॅक्टरमध्ये आले असते. हे सामान होतं ना त्याच्यानं काही बसले नाही.
विजय भाऊ तुम्ही असं करा, तुम्ही चाललेच जा गावामध्ये, चाललेच जा आणि राहिले सुहिले लोक दोन तीनही का असो ना तुम्ही घेऊनच या. काय जाईन जास्तीत जास्त डिझेल जाईन माझ्या, दुसरं काय नाही विजय भाऊ? नाही आहे कसं, नाही तर अजून 4-5 जण राहून जातील तर अजून ते बोलतील ना, अजून ते बोलायची काय, म्हणून जाऊ दे विजय भाऊले. करायचं आहे तर चांगलं दिल खोलूनच करा. हं? काय जाईन डिझेलच लागन ना काय अजून.
हो हो, जाय जाय विजय जाय, चालला जाय, राहिले सोयले घेऊन ये बरं, घेऊन ये. आता ते गाडी जे पाठवली ते येतात येण्यातच असन समजा आता. आणि तू चालला जाय अजून, आणि ते गाडी मग गाडी पाठवून द्यायची काय?
नाही नाही नाही, ते गाडी पाठवायची नाही, म्हणजे त्याले बोलवायचं. तो दिवसभर आता कुठे हिंडो, पण 6 वाजता त्याला आपण बोलवू. ट्रॅक्टरात नाही मावले तर मग वेळेवर कुठं.
हो हो हो, जाय मग आता ट्रॅक्टर घेऊन चालला जाय तू गावात अजून चालला जाय बरं.
हो चाल का बोले, येतो मी. हो विजय भाऊ जा ना घेऊन या, मी चालू असतो विजय भाऊ, पण माझ्या इथं काम आहे म्हणून. हो समजतो समजतो मी, घरचं काम असलं म्हणजे आपल्याला एका ठिकाणावर थांबायला लागते. बरं मी जातो आणि घेऊन येतो मग अजून एक ट्रिप. हो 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 विजय भाऊ.
एवढे चालले का व लोक? अहो विमलाताई एवढे चालले नाही लेकरं ना, आपण 4-5 जणी. मग व सामान पाहिनं किती सामानाच्या यानं तर होय बसले नाही. मग आता सांगा आता कुठं काय करता, चला पटपट करा त्या येत वरी. हो आई, आता पहिले इरीवर चला आंघोळा करून घेऊ पहिले, मग पूजा करून घेऊन मग स्वयंपाकाला लागू. पहिले पूजा करता हो शांताबाई, आणि मग नैवेद्य भोग द्यावा लागन तर मग. हो अंग धुवून पूजा करून घेऊ, आरतीचं ताट भेटते ताट घेऊन घेऊ आणि पूजा करून घेऊ, आणि मग स्वयंपाकाला लागून स्वयंपाक झाला तर मग तिथं पहिले नैवेद्य चढून देऊ आणि मग आपण जेवून घेऊ, जेवाले देऊन घेऊ, पंक्ता बसून देऊ. नाही आई नाही विमला ताई, कसं जमते का नाही? हो तसं जमते जमते, चला पटपट व्हा आंघोळीले आता.
सगळेच चालाव काय आंघोळीले, तर मग हे सामान कोण पाहिन?
तुम्ही थांबा ना तर जवाई बुवा, तुम्ही थांबा, तुम्ही सामानाजवळ थांबा तुम्ही, आम्ही येतो अंग धुवून. आता महत्वाचं काय आपल्या आराध्याले तिले अंग धुवून द्यायचं आणि हे दोघाले बस, तुम्ही थांबा सामानाजवळ.
बरं बुवा मामीजी, पाहतो मी राखण करतो सामानाचं. आता काय करा, जा तुम्ही या आंघोळी गिंगोळी करून पूजा पाठ करून, मी करतो सामानाचं राखण.
हो ना तर.
घे बरं गोल्या, काढ आता पाणी मस्त आणि टाक सगळ्याच्या डोक्यावरून पाणी.
हो पहिले गौरी आराध्याला घेऊन बस बरं. पहिले पहिले तुम्ही दोघी मायलेकी धुवून घ्या. जिचा नवस आहे तिनं पहिले, आणि तिचा हात अलग करजो. पहिले तुम्ही दोघी मायलेकी धुवून घ्या आणि मग बाकीचे धुत राहते.
हो पहिले आराध्याले आणि गौरीले धुत्या दोघीले. बस व गौरी, बस बरं तिले घेऊन खाली. हो
विमला लेकरं व बाकीचे लेकरं कुठं आहे?
ते काय वय आई ते तिकडे खेळून राहिले. ऐकतेत का लेकरं? माय आहे दोन नातू नातीन आणि गंगाचा आहे नातू आणि ते हिची हे इंदिराची हे आहे बापा भाशी.
अन्न त्याईले आंघोळीले त्याची नाही का आंघोळ करून देत?
हो हो द्या ना आता यायची, मग बोलावतो त्याले. इकडे आले का गडबड करतील. आई मी चालली खेळाले, ते पण मुन्नू आहे, कृष्णा आहे, गुड्डी, राजू सगळे खेळून राहिले. आई मी चालली. पिंक्या इकडे ये. थांब, आताच नको जाऊ, थांब इकडे इकडे लवकर इकडे. आई जाऊ दे ना मला खेळायला, इथं नाही हरपत मी आता, सगळे लेकरं आहे ना, इथं नाही हरपत मी. मी खेळतो ना त्याच्यासोबत, ते तर खेळून राहिले आणि तर खेळतो ना मी. मी तुले तुले तुलेच पाहत राहीन मी तिथून, आणि तुला सोडून नाही जाईन मी, नाही हरपण. आ ते थांब आता, पहिले इथं देवापाशी आलो तर पहिले अंगिंग धुवून देतो तुय, पूजा गिजा करून घेऊ आणि मग खेळत राहायचो. तूच धुया, मी ना धुत, मला जाऊ दे खेळायला, पूजा बी तूच कर. जाऊ दे पार्वती, जाऊ दे तिले थोडस, आपण जाऊ तर मग तिथून तिच्या तिथं तिले धुवून देजो अंग, जाऊ दे आता. मग हे ऐकणारच नाही. राहू दे, नाही ऐकन तर राहू दे ना, खेळू दे, जाऊ दे. लेकरं खेळून राहिले सगळे. माय माय ना तू तर पहिलेच आला, पहिल्याच ट्रिपले आला तू. जाय मग, जा खेळ जा. शांताबाईनं आणलं म्हणून येवाले भेटलं आपल्याला, नाही तर कुठं आपण स्पेशल येत होतो का लेकराचं अंग धुवून देवाले. हा पार्वती? हो पाय ना, आणि आपण शांताबाईलाच उलट सीधं बोलत होतो. हा शांताबाईच्या यानं आपल्याला देवाचं दर्शन झालं. चला ठीक आहे, खेळू देतो. चला आपणही करून घेऊ ना आता आंघोळ, आंघोळ गिंघोळ करून घेऊ आलो होतो पहिले, आणि मग पूजा करून घेऊ. आंघोळ करून घेऊ, पूजा करून घेऊ. आली पार्वती इकडे पाय. काय हो, काय गलत बोलली मी बाप्पा? नाही आता ते शांताबाई गेली आंघोळ धुवाले, पूजा करायला गेली म्हणते ते, तर आता हे तसंच पडलं आहे, तर ये ना पटपट करू लागा ना हे. हा चूल गेल मांडा इथं फारीगिरी हातरास भाज्या गिज्या चिरा काही करता तर करू द्या तिले पूजा. आता आपण करू ना हे, करा ना हे, आणि मग त्या आल्या का आपण चाललो जाऊ पूजा करायला. पण तशीच करतो काय मग, हात पाय तर धुवू ना. हो हात पाय धुवून घेऊ पटापट, इथं हात पाय धुवून घेऊ. ते आंघोळ्या फांगोळ्या मग करत राहायचा. पहिले हात पाय धुवून घेऊ आपण, आणि हे करू लागा, हे चुला गेला मांडू लागा, जरासं जाळजूड करा इथं. हा भाजी गिजी कापा, काही करता बापा मग?
हो हो या करू लागा बरं पटपट, येत करून घेऊ ते पूजाला करते येत पर्यंत.
रामदास भाऊ तू बसला राहू नको असा, तू नाही गेला पूजा करायला?
राखण करून राहिलो ना बा इंदिराबाई, सामानाची राखण करून राहिलो मी.
आलो आम्ही आता राखण करायला, आता सगळेच आहे. आता जाय बरं 3 गोटे आणून दे, 3 गोटे आणि काड्या पाहून आण स्वयंपाक करायसाठी. काड्या कुठं आणल्या सांगा, काड्या तर नाही आणल्या ना, काय करते मग ते स्वयंपाक शांताबाई?
अरे हो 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 इंदिराबाई, हो काड्या राहिले काय?
मग ते कसं नाही समजलं? आता एकटीच्याच भरोशावर करान तुम्ही तर काय होईल? सगळं तेच जमा करन, तुम्ही तर काही दिमाग लावा दोघं बापले का.
काही हरकत नाही का रामदास भाऊ, नाही आणला तर नाही आणला, काड्या भेटते तिकडे 2-4 कवट्यात आपल्या स्वयंपाक होऊन जाते. आणि शेणाच्या गौऱ्या तर आणल्या ना? हो शेणाच्या गौऱ्या तर आहे, पोत्यात भरले आहे एकामध्ये, गौऱ्या तर ते आणले आपल्या रोडगे करासाठी. बरं चाल मग तिकडे उठ, आता उठून उभा होय, बसू नको, चाल काड्या पाहून आणू आणि गोटे आणू 3. हो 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 चला बरं चला.
शामराव भाऊ तुम्ही इकडे ये जा.
मी काय आणू बा?
शामराव भाऊ तुम्ही ये दोन दोन घगरे 2 गुंड भरून पाणी आणून द्या तुम्ही स्वयंपाकाले, तुम्ही एवढं काम करा.
बरं बरं.
आणि तुम्ही सगळ्या जणी आता पटकन या हातपाय धुवून, आणि मग मी जातो हातपाय धुवाले. आणि सतरंजा हातरा आणू, चिरा भाज्या आलू वांगे.
गौरी.
हो आजी.
भोपळा वाय तिथं, ह्या इच्छा भोपळा घेन तिथं वाय. आणि असं म्हण का मापोरीले चांगलं ठेव बापा, मापोरीले सुखाचं ठेव, मापोरीले बिमार नको होऊ देऊ, बिमारी इमारी अजून चिडचिड नको करू देऊ, असं तसं म्हणून ठेव तिथं.
हो आजी ठीक आहे.
आणि ते आजीबाई बसली आहे का तिथं, तिले 51 रुपये देऊन देतो तिच्या हाती. हं.
हो हो आजी ठीक आहे. आई
काय व?
खरंच इथं ह्या भोपळा वाहिल्यानं लेकरं बिमार नाही पडत काय आणि चिडचिड नाही करत काय?
होते, तशी मान्यता करून ठेवली, तशी अशी धारणा आहे जुन्या लोकांना, मापेक्षा जुन्या लोकांना असं म्हटलेलं आहे, तर असं केल्यानं असं होते, तर बस तेच आतापर्यंत चालू आहे. नाही तर लेकरं तर चिडचिड करतेतच समजदार होतपर्यंत. आणि बिमाऱ्या तर सर्दी खोकले ताप ते तर येतेच, ते काय बंद राहील भोपळा वाहिल्यानं?
हो ना, तेच तर म्हणतो मी का भोपळा वाहिल्यानं लेकरं कसे चिडचिड नाही करणार. लेकरं तर 5, 6 काय 10 वर्षापर्यंत चिडचिडच करते, चांगला समज येत वरी. आणि इरीले चमत्कारी पाणी म्हणते, चमत्कारी पाणी आहे म्हणते, रोगराई जाते म्हणते लेकराची, चिडचिडी जाते म्हणते, हे खरं आहे काय?
तर काय माहीत हो, काय म्हणतेत बापा त्या विहिरीमध्ये चमत्कारी विहिरी आहे म्हणते, असू शकते, पण लहानशी विहीर आहे, एवढ्याशा विहिरीमध्ये भर उन्हाळ्यात बी पाणी राहते. पाणी कधी आटत नाही त्या विहिरीचं, थोडं ना थोडं राहतेच त्याच्यामध्ये. आणि तर रोगराया जाते म्हणते, तर ह्या विहिरीच्या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण जास्त आहे, तर त्याच्यानं चांगलं राहते, थोडंसं चांगलं वाटते, चांगलं राहते असं, नाही तर काय.
शोभा चाल लवकर, पोचले असन ते काय रातच्यानं जातं काय मग तिथं?
हो अहो मी काय म्हणतो राधाचे बाबा.
आता काय म्हणतं रे बुवा तू, आता तिकून आल्यावर करतो जे आहे ते, नाही तर आता घरचे कामं करत नाही ना, आज जावाच्या दिवशी तिथे घरचे कामं दिसून राहिले तर सोडते सगळं, चल पटकन. आतापर्यंत अर्ध्यात तरी पाहिजे होतो आपण.
अहो मी काय म्हणतो, मी नाही आली तर चालेल नाही का? जा ना तुम्ही, चालले जा राधाले घेऊन, आणि बाबांना तुम्ही चालले जा ना, मी राहू नाही येत ना.
वाटलंच होतं मामी तर तू अशी करणार आहे म्हणून वाटलंच होतं मले. मग नाही येवाचं होतं तुले तर पहिलेच नाही सांगितलं, चाललो गेलो असतो मी बाबा मी राधा मी.
नाही येत होते मी, पण आता माझं डोकंच भरलं दुखून राहिलं, काय माहीत काहून तो, म्हणून आता अजून अजून फालतू जास्त तब्येत की खराब झाली म्हणजे.
शोभा समजते मले, सगळं समजते, शिकू नको मले, सगळं समजते. नाटक होय तुला येवाचं नाही. हा आराध्याला पावाले बी चालली नाही तू दवाखान्यात. मी गेलो आईले सोडून दिलो आणि बस आलो तेव्हा तू गेलो नाही, घरी घरी बी गेलो नाही. आणि आता तिथं बोलावलं शांताबाईनं आता तिथंही तू नाटकं करून राहिली.
हो तर तुम्हाला कोणतं मना केलं मी? तुम्हाला तर जा म्हणतो ना, तुम्हाला फुल परमिशन आहे, तुम्ही जा. तुम्हाला काय मी मना करतो का? पाहायला काऊन नाही गेले तुम्ही? मी म्हणलं तर तुम्हाला नको जा म्हणून.
तू तू आली म्हटलं तू ना का शांताबाईच्या नातीनले पावाले मी बी येतो म्हटलं तू ना.
हा आता का घरातले सारेचे सारेच पाहिन. आता आई गेल्या, आई तर तिथंच आहे, तुम्ही गेले होते, बाबा गेले होते, मग काय माय बी जाणं काय जरुरी आहे का? पाहिलं ना तुम्ही, मला माहीत पडलं सगळं ठीक आहे म्हणून. आता तिथं अष्टमाशी दिले बी आई आहे, आता तुम्ही चालले जा, राधाले घेऊन जा, बाबाले घेऊन जा, का मायाचं येणं जरुरी आहे? आता माया डोकं दुखायला लागलं म्हणून, नाही तर मी तर आली असती, मी तयारीच करून राहिली ना, पा करूनच राहिली ना तयारी. मला येवाचं नाही राहिलं असतं तर मी काय तयारी केली असती, ऐन वेळेवर माझ्या डोकं दुखायला लागलं तर मी बी काय करू.
शांतुल्या चाल रे बुवा, ते पाय बाबा याले. तुले शेवटचं विचारून राहिलो, चालतं का नाही चालत?
थांबा चालतो, बाम गी लावून देतो, घेतो डोक्याले आणि चालतो, संगही घेऊन घेतो बाम, नाही तर अजून तिथं शांताबाईनं तुमची आई अजून माझ्या नावानं बमलं, आली नाही आली नाही आली नाही. चला येतो, फुटू फुटे माय डोकं तो.
राहू दे, तू नको येऊ, राहू दे फालतू, राहू दे, राय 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 घरीच राय राय.
नाही थांबा थांबा, येतो मी, येतो येतो मी, थांबा 2 मिनिट थांबा, येतो मी.
ये लवकर मग, बाहेर उभा हो, लवकर ये 2 मिनिटात.
हो दोन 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 मिनिटात थांबा तुम्ही. चाल बाई चाललं जा मग, नाही तर बोलण्यात पकडते, आली नाही आली नाही असं होते. बरं ये ये लाला भाऊ, तिकडेच तर आहे ये, हे गोल्याचे बाबा गी तिकडेच तर आहे, तिकडेच स्वयंपाक गिपाक सगळी व्यवस्था तिथंच आहे ती तिकडे.
आलो ना शांताबाई, भेटूनच आलो, तिथंच उतरलो आम्ही, तिथंच आलो गाडी घेऊन आणि तिथंच भेटले, तिथं भेटलो ना. आता करतो म्हणलं जरासं दर्शन.
हो हो करून घ्या, दर्शन करून घ्या. वहिनी कसं काय सगळं ठीक आहे, मजेत? पोरीगिरी कशा आहे, पोरगी? चांगलं आहे बा, आता सगळं ठीक आहे, पोरी ठीक आहे, पोरही ठीक आहे, सगळं ठीक आहे. माय बापरे हाताला लागलं हो बाईच्या, हाय ना बाई? लागलं हाताला, लागलं. काही नाही होत, काही नाही होत, रडू नको. चला आता रोडगे खा आणि टना टना व्हा, हं? टन टनान, हं कडक. चला मग.